पाया पडू नका, मला पाया पडलेलं आवडत नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार. उपमुख्यमंत्री अजित पवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी वर्ध्याच्या दौऱ्यावर होते. सकाळी जवळपास 7 वाजताच्या सुमारास ते वर्धेत दाखल होताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात काही कार्यकर्ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पाया पडण्यासाठी समोर येताच अजित पवार यांनी पाया पडू नका, मला पाया पडलेलं आवडत नाही म्हणत कार्यकर्त्यांना पाया पडण्यापासून रोखले. तसेच यावेळी कार्यकर्त्यांनी स्वागतासाठी आणलेल्या गुलदस्त्याचे प्लास्टिक खाली पडले व अजित पवार यांनी प्लास्टिक पिशवीत गुलदस्ते आणल्याने व ते खाली पडून कचरा झाल्याने नाराजी व्यक्त करीत स्वतः प्लास्टिक उचलले व नाराज होत कार्यकर्त्यांवर संताप व्यक्त केला.
पाया पडू नका, मला पाया पडलेलं आवडत नाही. पाया पडू नका, मला पाया पडलेलं आवडत नाही. पाया पडू नका, मला पाया पडलेलं आवडत नाही.
तुम्हाला लाज वाटत नाही का? हे हे करतात ते शौचालय दे. येडेच आहेत. घाण करतात सगळे. तुम्हाला लाज वाटत नाही का? हे हे करतात ते शौचालय दे. येडेच आहेत. घाण करतात सगळे. तुम्हाला लाज वाटत नाही का? हे हे करतात ते शौचालय दे. येडेच आहेत. घाण करतात सगळे.
पाया पडू नका, मला पाया पडलेलं आवडत नाही.
खाली कचरा करायचा काय रे तुम्ही वेड्याचं बाजार. त्याची प्लास्टिकची पिशवी.
तुम्हाला लाज वाटत नाही का? हे हे करतात ते शौचालय दे. येडेच आहेत. घाण करतात सगळे. 100 वेळा सांगतो, पिशव्या बिशव्या. लोक.